5-6 दिवस झालं निवडणूक प्रचारामध्ये आम्ही रयत क्रांती संघटनेने आमदार बबनदादा शिंदे गटाला पाठिंबा दिला. पाठिंबा का दिला, कशासाठी दिला याचाही उहापोह होणं गरजेचं आहे. की आम्ही रयत क्रांती शेतकरी संघटनेच्या वतीनं तुम्ही बघितलं, गेले 10 वर्ष झालं या सोलापूर जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न, शेतकऱ्यांच्या अडीअडचणी, ऊसाचे आंदोलन असलेली, दुधाचे आंदोलन असलेली, त्या बाबतीत आम्ही सातत्यानं रस्त्यावर येऊन शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही सातत्यानं प्रयत्न केलेला आहे. या दरम्यानच्या कालावधीमध्येच आमचे नेते आदरणीय सदाभाऊ खोत साहेब पाठीमागच्या 2-3 महिन्यापूर्वी विधान परिषदेला उभा राहिलेले होते. तुम्हाला माहित आहे, विधान परिषदेच्या निवडणुकीमध्येच या महायुतीच्या समर्थन आमदारांची मतं लागतात आणि त्याच अनुषंगाने आमदार बबनदादा शिंदे आणि आमदार संजय मामा शिंदे यांनी आपली बहुमोल अशी मतं आमचे नेते आदरणीय सदाभाऊ खोत साहेबांना दिली आणि ही निवडणूक चालू झाली, निवडणूक लागली. त्यावेळेस आमदार बबनदादांनी सदाभाऊंना फोन केला आणि सांगितलं की रयत क्रांती संघटनेचा पाठिंबा आम्हाला या दोन्ही मतदारसंघामध्ये द्यावा, या संदर्भात भाऊ तुम्ही चांगला निर्णय घ्या. त्या अनुषंगाने भाऊंनी मला फोन केला आणि सांगितलं की सर, राजकारणात शेवटी एक पाऊल माघारी घ्यावा लागतो, कुठेतरी एक पाऊल मागं घेऊन चांगल्या माणसांच्या, चांगल्या व्यक्तींच्या विचारासाठी तुम्ही विकासासाठी एक पाऊल मागं घ्या आणि म्हणूनच आम्ही रणजितसिंह बबनराव शिंदे यांना पाठिंबा द्यायचा निर्णय झाला. भावांनो, मी गेले 5 दिवस झालं वेगवेगळ्या व्यासपीठावरून बघतोय, वेगवेगळ्या गावामध्ये जाऊन बघतोय. 42 गावामध्ये बघत असताना आम्ही प्रत्येक वेळेस प्रचाराच्या निमित्ताने मी गेलो तिथं 42 गावामध्ये दादांनी 15 वर्षाचं केलेलं शाश्वत काम आणि त्याच अनुषंगाने त्या गावामध्ये प्रत्येकाची भूमिका अशी झाली, स्थानिक उमेदवार असताना सुद्धा शेवटी मतदान कुणाला करायचं आहे तर रणजित बबनराव शिंदे यांना करायचं आहे. आणि त्याच अनुषंगाने मुडलीमध्ये सुद्धा एक वेगळा इतिहास आपल्याला बघायला मिळेल की या मुडलीम पंचकृषीमध्ये सुद्धा जास्तीत जास्त मतं आपल्याला रणजित सिंह बबनराव शिंदे यांना द्यायचे. भावांनो, तुम्ही बघितलं मागच्या 30 वर्षाच्या कालावधीतला इतिहास आपण सगळ्यांनी आठवला पाहिजे. 95चं महायुतीचं सरकार आलं, दादा त्यावेळेस अपक्ष छत्रीवर आमदार झालेले होते. आमदार झालेले असताना दादांना अपक्षांचा पाठिंबा त्यावेळेच्या शिवसेना आणि भाजप युती सरकारला पाहिजे होता. त्यावेळेस अपक्षांनी पाठिंबा देत असताना मंत्रीपद पाहिजे का विकास कामासाठी निधी पाहिजे हा प्रश्न ज्यावेळेस दादांना विचारला गेला त्यावेळेस दादांनी स्वतःसाठी मंत्रीपद मागण्याऐवजी आम्हाला विकास कामासाठी निधी द्या ही प्रामुख्याने त्यावेळेस 4 मागण्या केल्या. भावांनो, या 4 मागण्यामध्ये प्रमुख मागण्या होत्या की या माढा तालुका सुजलाम सुफलाम करण्यासाठी सीना माढा उपसा सिंचन योजना जी मंजूर झालेली आहे पण कार्यान्वित योजना नाही, त्या योजनेसाठी सरकारी निधी आपणाला दिला पाहिजे. आणि दुसरा एक प्रश्न होता की तो या मोडनिंब आणि मोडनिंब परिसरातील एक महत्त्वाचा प्रश्न दादांनी सोडवला. 94ला या मोडनिंब भागामध्ये, मोडनिंब शहरामध्ये एक सिनियर महाविद्यालयाची स्थापना झालेली होती, पण सिनियर महाविद्यालय 94 पासून 99 पर्यंत हे विनाअनुदानित तत्वावर होतं. दादांनी ज्यावेळेस 95ला पाठिंबा दिला त्यावेळेस त्या चार अटींमध्ये या मोडनिंब येथील सिनियर महाविद्यालयाला अनुदान मिळवून देण्यासाठीचा प्रयत्न दादांनी केला आणि त्याच अनुषंगाने या मोडनिंब येथील सिनियर महाविद्यालयाला अनुदान जर कोणी मिळवून दिलं असेल तर ते आदरणीय बबनदादा शिंदेंनी. आणि त्याच माध्यमातून मी आज व्यासपीठावरील मोडलिमकर ग्रामस्थांना सुद्धा मला अभिमानाने सांगावं असं वाटतं की आदरणीय दादांनी ते सिनियर कॉलेज चालू केलं, त्याला अनुदान दिलं आणि त्या महाविद्यालयाच्या माध्यमातून या परिसरातील मुलींना पदवीधर होता आलं, त्यांचा पुढं चांगल्या पद्धतीनं त्यांना शिक्षण घेण्याची इथं सोय झाली. म्हणजे भावांनो, अशी शाश्वत कामं आमदार बबनदादा शिंदे यांच्या माध्यमातून झालेले आहेत. आणि त्याच अनुषंगाने आपणही बघितलं की गेल्या 15 वर्षामध्ये आज रणजितभाई यांचं नेतृत्व समोर येतं. या रणजितभाई यांचं नेतृत्व समोर येत असताना सुद्धा काही वाचाळवीरांनी वेगवेगळ्या टीका केलेल्या आहेत. पण भावांनो, शैक्षणिक क्रांतीच्या बाबतीत सुद्धा रणजितभाई यांचा मी थोडासा आढावा बघितला, वाचला. त्यांनी या माढा तालुक्यामध्ये माढ्याला, प्रॉपर माढ्याला बी फार्मसी कॉलेज चालू केलेलं आहे. बी फार्मसी कॉलेज चालू झालेलं आहे आणि केवळ कारखान्यावर बीएससी ॲग्री कॉलेज सुद्धा चालू झालेलं आहे. म्हणजे टेंभुर्णी आणि माढा आणि कारखाना स्थळावर सुद्धा शिक्षणाची गंगा आज रणजित भाई यांच्या माध्यमातून उपलब्ध झालेली तुम्हाला आम्हाला दिसते. म्हणजे एकीकडे बबनदादांच्या माध्यमातून हा तालुका.